नमस्कार मित्रांनो, विनय कोठावदे व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नवीन नवीन चांगल्या चांगल्या गोष्टी आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या व्ह्युअर्सला आणत असतो. आता वाजलेले आहे पहाटेचे 4:15 आणि मी आलेलो आहे आमच्या मित्राकडे. हे आहेत आमचे मित्र ललित चौगुले सर आणि हा त्यांचा आहे गोठा. मेहनत किती असता बघा मित्रांनो. जेव्हा दुधाचे भाव असे आपण म्हणतो 75 लिटर दूध झालं, 70 रुपये लिटर दूध झालं, तर एवढं महाग कसं काय देतात? त्याचं मागचं कारण आपण आणि अर्थकारण आज समजून घेणार आहोत. या आहेत म्हशी, हा आहे त्यांचा गोठा आणि हा गोठा आहे अतिशय उच्च प्रभू जी वस्ती मानली जाते गंगापूर रोड त्या भागात. आणि हे आमचे मित्र ललित चौगुले सर. चौगुले सर, मी बघू शकतो इथे हा तुम्ही दूध आत्ता जस्ट काढलेलं आहे. आणि किती वाजता आलात तुम्ही इथे?
आमचं काम 3:30ला चालू होतं.
पहाटे 3:30ला. मित्रांनो, गंमत बघा, आपण 3:30ला साखर झोपेत असतो आणि हे 3:30ला इथे येतात. आणि आल्या आल्या कसं काम चाललं?
आल्यावर काय, पहिले सगळं साफसफाई करायची.
ओके.
म्हशीची शेण वगैरे ओढून मग नंतर दुधाला सुरुवात होते.
हां. दुधाला सुरुवात होते.
त्याच्यानंतर मग म्हशींना पाणी पाजणं, चारा टाकणं, या सगळ्या गोष्टी नंतरून होतात.
हां हां. बघू शकतो आता इथे चालू आहे म्हशीचं दूध काढणं. बघा बघा, कोणती म्हैस आहे ही?
हम्म?
म्हैस कोणती ही?
ही हिला मसान म्हैस म्हणतात.
हां, कोणती?
मसान.
मसान. बाप रे. भैया कहाँ से?
बिहार से।
बिहार से. कितने बजे उठे?
3 बजे।
3 बजे. बाप रे. सो या आहेत 19 म्हशी. आता वाजलेले आहेत पहाटेचे 4:15 ते 4:30च्या दरम्यानचा सुमार. आणि हे आमचे ललित भाऊ साखर झोप सोडून इथे काम करतायत. So hats off to you. हे लोक उठतात त्यामुळे आपल्याला सकाळचा चहा मिळतो, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आणि त्यांच्या कष्टाला हे दाम दिलं गेलं पाहिजे. हे बघा, प्युअर दूध आहे साहेब, प्युअर दूध. याच्यात ना एक थेंब तुम्ही पाण्याचा अंश आहे, करेक्ट ना? हे प्युअर दूध आहे.
पाणी नाही का.
आणि याच्या मागचं अर्थकारण जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल, म्हणजे एक 1.25 लाखाची म्हैस आणि ती साधारण किती दूध देते?
5 लिटर दूध देते. 5
5 लिटर दूध देते. हे बघा, 5 लिटर दूध देते एक म्हैस. अच्छा, म्हणजे आता तुमच्याकडे सपोज 19, आपण हिशोबाला जर सपोज पकडलं 20 म्हशी आहे, तर 20 5 100 लिटर दूध तुम्हाला रोजचं येतंय.
हम्म.
पण आता मग त्याचं देतात कुठे तुम्ही ललित सर?
हे दूध आम्ही बाहेर बंदी लावलेली असते.
अच्छा, बंदी लाव म्हणजे इंडिव्हिज्युअल लोकांना देतात की डायरेक्ट दूधवाल्यांना देतात?
नाही, डायरेक्ट दूधवाल्यांना.
अच्छा, डायरेक्ट दूधवाल्यांना देतात, कारण की स्वतःला तुम्हाला एवढं लांब प्रत्येकाला जाणं घरी शक्य नाही आहे. करेक्ट आहे. आणि मग त्याचा प्रॉफिट ॲड करून पुढे देत असेल. सध्या दुधाचा काय भाव चालू आहे?
आता दूध बाजारामध्ये चालू आहे 80-85 रुपये.
प्युअर दूध म्हशीचं.
हो, दूध बाजारात.
आणि आणि तुमचा आपला रेट?
आपण 75 रुपयांनी देतो.
अच्छा, सपोज आता आमच्यासारखे लोक, आम्हाला प्युअर दूध घ्यायचं आहे तर आम्ही येऊन घेऊ शकतो इथून?
हो, गोठ्यात येऊन तुम्ही दूध घेऊ शकता.
प्युअर दूध म्हणजे बघा मित्रांनो, हे असं म्हणजे तुम्ही असं काढून द्याल आम्हाला डायरेक्ट, याच्यासारखं सुख काय आहे?
डायरेक्ट डायरेक्ट.
जर मित्रांनो तुम्हाला जर प्युअर दूध आणि त्याला भाव काय मिळेल?
तोच 75 रुपये.
75 रुपये. क्या बात आहे मित्रांनो, ही एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे आपल्याला. जर तुम्हाला प्युअर दूध घ्यायचं असेल तर तुम्ही या, तुमच्या समोर असं दूध काढलं जाईल आणि ते तुम्हाला सर्व केलं जाईल. तुम्ही घेऊ शकतात फक्त आणि फक्त 75 रुपये लिटर. त्याच्यात तुम्हाला एक कणही तुम्हाला एक थेंबही दुधाचा म्हणजे पाण्याचा नसेल आणि प्युअर दूध मिळेल तुम्हाला. सो अतिशय आरोग्यासाठी उपयुक्त आणि लहान मुलांसाठी तर बेटरच ना.
हो, आणि आपण इंजेक्शन देत नाही म्हशीला.
इंजेक्शन पण देत नाही तुम्ही?
नाही, सगळं म्हशीचे वासरं आपल्याकडं आहे, सगळे वासरं इथे.
अच्छा, ओ हो, बघू शकता की छान क्यूट असे वासरे आहे.
सगळे सगळे जगवलेले.
क्या बात आहे बघा. आणि ललित सर हे माझे परममित्र आहे म्हणून मी काही असं म्हणत नाही आहे, पण ते जे प्राण्यांना जो जीव लावतात ना, म्हणजे असं मानत नाही की हे आहे, पण स्वतः त्याच्या लेकरासारखं ते सांभाळतात आणि तो रिझल्ट दिसतोय तुम्हाला इथे. त्याच्यात ते तो खरंच मानायला पाहिजे यांना. आणि ललित सर, जसं आपण म्हणत होतो, आपला विषय राहिला मध्ये, 75 रुपये लिटर तुम्ही दूध इथे जर आमच्यासारखे जरी ग्राहक आले तरी तुम्ही त्यांना द्यायला तयार आहात, म्हणजे ते देऊ शकतात.
हो, त्याच रेटने आम्ही दूध देतो.
सो सुवर्ण संधी आहे नाशिककरांना, तुम्ही या इथे आणि जर तुम्हाला प्युअर दूध घ्यायचं असेल तर इथे येऊन तुम्ही घेऊ शकतात. मी ॲड्रेस टाकणार आहे लोकेशनमध्ये, आणि जर इथे यायचं असेल ललित सर कसं यायचं आहे?
ते रामवाडीमध्ये गोदावरी पेट्रोल पंपाच्या बाजूला.
बघा, हा गोदावरी पेट्रोल पंप आहे, दिसू शकतो तुम्हाला. त्याच्याच बाजूला चौगुले सरांचं हे आहे, गोठा म्हणता येईल त्याला, आणि आधुनिक गोठा आहे. बघा किती स्वच्छता मेंटेन केलेली त्यांनी अशी, आणि छान असं प्रत्येक म्हशीसाठी काळजी त्यांनी घेतलेली. बघा लाईट आहे इथे, त्यांना जास्त थंडीच्या दिवसात किंवा ऊन लागू नये म्हणून शेड केलेलं आहे. आणि आरोग्याची त्यांची म्हशीची कशी काळजी घेत राहता तुम्ही?
म्हशीला आता हे दूध काढून झालं का तिला पाणी पाजणार, मग तिला धुणार, पुन्हा पाण्याने व्यवस्थित सगळं त्यांची साफसफाई केली जाणार.
अच्छा,
त्याच्यानंतर मग पूर्ण गोठा क्लीन होईल पाणी टाकून, मग चारा वगैरे पडणार त्यांना.
हां,
मग त्यांच्या औषधांची, त्यांना कोणत्या म्हशीला काय प्रॉब्लेम आहे काय, सगळी काळजी घेतली जाते.
बापरे, म्हणजे एवढं भयानक अर्थकारण आहे याचं. आणि सर्वात या धंद्यामध्ये आम्ही असं ऐकलं की
गाय पण आहे.
हां, अच्छा, गाई पण आहे. हां, हे बघा.
त्याकडे गिर गाय.
हे कसं काय हो प्रेम आहे असं? तुम्ही आल्याला ती कसं काय उठली?
सवय आहे ते आता रोजच्या आपल्या, आपण माणसांना भेटतो तसं गाई पण.
खरंच राव, म्हणजे मला खरंच कौतुक वाटतं एवढं प्रेम. आणि खरंच तुम्हाला पण असं म्हणजे एक असं एक अटॅचमेंट झाली असेल ना त्यांच्याशी आता?
हो, आता ते लहानपणापासून आपल्याजवळ वाढलेली गाय.
अच्छा, तुम्ही असं नाव वगैरे पण ठेवतात का गाई म्हशींची, जसं आपण <laughs> पाळीव प्राण्यांचे ठेवतो तसे?
हो, ठेवतो ना.
अच्छा, ठेवतात का?
हो, ही आमची लक्ष्मी.
अच्छा. लक्ष्मी, क्या बात आहे. बघा, सो आमचे हे ललित सर जरी अशा एवढा छान उच्चभ्रू वस्तीत राहत असतील, पण त्यांचा दिवस हा असा चालू होतो. आणि खरंच तुमच्या कष्टाला सलाम. आणि खरंच अशा या कष्ट करणाऱ्या माझ्या मित्राला तुम्ही नक्कीच साथ द्याल असं मी आशा करतो.
आमचा पंढरपुरी रेडा.
आणि पंढरपुरी रेडा बघा, म्हणजे हे करायला, मेट करायला ना?
रेडा. हो.
ओके. हे एक मोठं शास्त्र आहे अजून ना नवीन एक, म्हणजे त्याच्यात पण नॉलेज भरपूर लागतं या गोष्टी ना.
हम्म.
येस. आणि हा तुमचा वंश परंपरागत धंदा आहे का सर?
हो.
चौगुले म्हणजे तुम्ही गवळीच का?
गवळी गवळी.
अच्छा, म्हणजे हे तुमचं रक्तातच आहे सर्व.
असं म्हणता येईल.
<laughs> आणि तुम्हाला अभिमान आहे तुमच्या कामाचा, करेक्ट ना?
हो, आवड आहे.
असायलाच पाहिजे, असायलाच पाहिजे. सो एवढ्या छान अशा एरियात पण त्यांनी असं गोठा टाकलेला आहे आणि ते सेवा देत आहे. त्यामुळेच आपल्याला सकाळचा 7चा चहा जो आहे तो आपल्याला मिळतो सुखाने. हे बघा त्यांचे पूर्ण गोठा. आणि खाण्यासाठी काय देता ललित सर?
खाण्यासाठी आपल्याकडं ऊस आहे, सरकी ढेप आहे.
अच्छा अच्छा. ही जसं मित्रांनो, जसं आपल्याला खायला चांगलं चांगलं लागतं ना, तसं म्हशीसाठी पण ललित भाऊ आमचे बघा किती छान काळजी घेतात आणि त्यांचा पाहुणचार कसा करतात बघा. काय ललित सर हे?
त्याच्यामध्ये सरकी ढेप आहे, मका आहे, तूर चुनी आहे, कांडी आहे, मिनरल मिक्सचर मिक्स आहे, ते सगळं मिक्स आणि ऊसाची कुट्टी आहे.
अच्छा, बापरे, ते स्वत
हे सगळं मिक्स करून म्हशीला दूध काढताना आपण देतो.
ओके. बघा, म्हणजे एवढं काळजी घेतात तुम्ही यार. म्हणजे जेव्हा ती चांगलं खाईल तेव्हाच तुम्हाला चांगला आउटपुट देईल, करेक्ट ना?
हो, तर दूध चांगलं भेटेल ना.
Correct correct correct.
गहू भुसा आहे त्याच्यामध्ये.
आणि असं नाही आहे की मी पाहिलेलं आहे ललित भाऊंच्या इथे की फक्त म्हैस दूध देते म्हणूनच ते चांगलं खाऊ घालतायत. बऱ्याच ज्या म्हशी ज्या दूध देत नाही आहे त्यांना पण ते सेम फूड देत राहतात. सो yes yes correct.
हो, सगळे सगळे म्हशी.
So ही आहे ॲक्च्युली खरंच मित्रांनो मानायला पाहिजे यांच्या कष्टाला. बघा, हा यांचा गोठा पूर्ण, क्या बात आहे. बघा, हां, माझा एक विषय राहिला या भागामध्ये. इधर आहे भैया. या सर्वात याच्यामध्ये हे जे आता हे लेबर्स तुमचे सर्वात मोठा प्रश्न भेडसावणारा कोणताही व्यवसाय करताना लेबर मिळण्यासाठी तुम्हाला थोडासा त्रास होत असेल असं वाटतं मला. काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
लेबर आणि हे सगळे कष्ट या लोकांवर आहे.
तो भैया? अच्छा.
आपलं काय, आपण फक्त येणार, देखरेख करणार आणि जाणार.
खरं आहे. हे सकाळी उठून सर्व.
सगळं सगळं पूर्ण काम करणारे हे लोक.
खरंच यांना पण त्यांच्या कष्टाला सलाम. आणि मी आशा करतो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे तुम्ही सकाळचा 7च्या घरात बसल्यावर, झोपेतून उठल्यावर आरामात करतात, त्याच्या मागे किती कष्ट आहेत हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तरी दिसलं असेल. आणि बघा, हे आता दूध चाललंय कॅनमध्ये आणि आता हे व्यापारी घेऊन जातील का सर? व्यापारी घेऊन जातील. सो बघा, इथं पण दूध काढायचं काम चालू आहे. बघा. क्या नाम भैया?
मेरा संजय नाम है.
संजय नाम, क्या बात है. कब से कर रहे हो ये काम?
यहाँ?
नहीं, ये दूध का काम.
ये तो दूध का काम हम 1995 से कर रहे हैं.
95 से कर रहे हैं. चलो, अच्छी बात है. देखो, बघा, कष्ट बघा. आप कहाँ से?
बिहार से.
बिहार से आप. बघा, हे आहेत आमच्या ललित सरांची धनसंपदा म्हणता येईल आपल्याला. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक रिक्वेस्ट करतो, जर तुम्हाला प्युअर दूध पाहिजे असेल, प्युअर म्हशीचं प्युअर, हे असं धार काढलेलं, हे बघा, हे दादा काढतायत संजय भाऊ. जर तुम्हाला हवं असेल तर इथे या. जो पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपचं नाव आहे गोदावरी पेट्रोल पंपच्या बाजूला आमच्या ललित चौगुले सरांचा गोठा आहे.
गोदावरी.
तिथे येऊन तुम्ही सकाळी किती वाजता यायचे?
सकाळी 6ला आले तरी चालेल.
6, 6:30च्या दरम्यान तुम्ही या आणि इथून दूध प्युअर घेऊन जा. फक्त आत्ताचा रेट आहे 75 रुपीज. हा बदलत राहतो पुढे मागे, पण आत्ताचाच करंट रेट आहे 75 रुपीज. सो मित्रांनो, आमच्या मित्राला सलाम, जो जे कष्ट करतोय तो. आणि आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. सो हा जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद. खात पित राहा आणि चांगलं दूध पित राहा. Thank you, thank you.